नमस्कार मंडळी, पीएम किसानचा 2000 रुपयाचा हप्ता ऐवजी 3000 रुपयाचा हप्ता जमा केला जाणार आहे असे आपण बरेच काही व्हिडिओ पाहिले असतील आणि त्यासाठी काही अधिकृत तारीख ही जाहीर करण्यात आली आहे का, या संदर्भात आपण संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. खरंच शेतकऱ्यांना 2000 रुपयाच्या ऐवजी 3000 रुपयाचा हप्ता मिळणार आहे का, त्याचबरोबर पीएम किसानच्या संदर्भात काही नवीन अपडेट करण्यात आले का, नवीन माहिती काही देण्यात आलेली आहे का, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी मात्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान होते, त्यानंतर खत असेल, बी असेल, बी बियाणं असेल, यासाठी पीएम किसान ही योजना चालू करण्यात आली. या पीएम किसानच्या अंतर्गत आतापर्यंत आपल्याला 20व्या हप्त्याचं वितरण, 19व्या हप्त्याचे वितरण करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये मोठा सुद्धा बदल करण्यात आला अशीही माहिती देण्यात आली होती. परंतु जे काही शेतकरी असले 2019च्या नियमानुसार त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीएम किसानचे हे रजिस्ट्रेशन करण्यात आले होते. अशा सर्व शेतकऱ्यांना जे काही पीएम किसानचा हप्ता आहे 2000 रुपयाचा ते मिळणार आहे अशा पद्धतीने माहिती शिवराज सिंग यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. केंद्राच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली होती. आता पीएम किसानचे जे काही 2000 रुपयाचा हप्ता आहे, नवीन रजिस्ट्रेशन जे शेतकऱ्यांनी केलं होतं त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पीएम किसानचा एकही रुपया मिळाला नाही अशाही शेतकऱ्यांना यामध्ये समावेश केला जाणार आहे. पीएम किसानचा जो काही हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट मिळणार आहे. परंतु आता नमो योजनेच्या संदर्भात बरेच काही व्हिडिओ व्हायरल करण्यात आलेले आहेत, बऱ्याच काही तारखी सुद्धा सांगण्यात आलेली आहे की अमुक तारखेला पीएम किसान नमो योजनेचा जो काही हप्ता आहे, 6वा हप्ता आहे तो मिळणार आहे अशा पद्धतीने आपण बरेच काही व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि 2000 रुपयाच्या हप्त्याऐवजी 3000 रुपयाचा हप्ता मिळणार आहे अशी ही माहिती काही व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आली आहे. जी काही माहिती ती खरी आहे. जे काही पीएम किसानचा नमो योजनेचा जो काही हप्ता आहे तो 2000 रुपयाच्या ऐवजी 3000 रुपयाचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे आणि जे काही अर्थसंकल्प अधिवेशन होतं त्याच्यात सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजेच नमो योजनेचा जो काही 2000 रुपयाचा हप्ता आहे त्याऐवजी आपल्याला 3000 रुपयाचा हप्ता हा जमा केला जाणार आहे, ही माहिती खरी आहे. परंतु जे काही तारीख सांगण्यात येत आहे, अमुक तारखेला पैसे जमा केले जाणार आहे, तमुक तारखेला पैसे जमा केले जाणार आहे, यासाठी कोणतीही तारीख अधिकृत आलेली नाही. या संदर्भात कोणत्याही प्रकारचं महत्वाचं अपडेट आलं नाही. सध्या तरी कोणतीही प्रकारची तारीख जी काही नमो योजनेच्या सहाव्या हप्त्या संदर्भात आहे ती सध्या आली नाही. परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपयाच्या ऐवजी 3000 रुपयाचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. परंतु 6वा हप्ता मिळतो की 7वा हप्ता मिळतो या संदर्भात कोणत्याही प्रकारचं स्पष्ट माहिती देण्यात आली नाही.
परंतु 1000 रुपयाच्या हप्त्याची वाढ ही करण्यात आलेली आहे. आता नवीन तारीख जर जाहीर करण्यात आली, नवीन तारीख जर सांगण्यात आली तर नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय.